राष्ट्रीय आरोग्य अभियानात राज्यात सुमारे पंच्याहत्तर हजार आशा व साडेतीन हजारांपेक्षा अधिक गटप्रवर्तक कार्यरत आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांनी दिनांक अठरा दहा दोन हजार तेवीस ते एक अकरा दोन हजार तेवीस या कालावधीत त्यांच्या न्याय व रास्त मागण्यांसाठी राज्यव्यापी संप पुकारला होता. या संपाच्या पार्श्वभूमीवर संपकाळात आरोग्यमंत्री यांनी एक अकरा दोन हजार तेवीस रोजी आरोग्य भवन मुंबई येथे संपाच्या वाटाघाटीसाठी कृती समितीसोबत बैठक घेतली होती. सदर बैठकीत आरोग्यमंत्री यांनी खालील निर्णय घेऊन घोषणा केली होती. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना दिवाळी भेट रुपये दोन हजार दिवाळीपूर्वी देण्यात येणार. आशा स्वयंसेवकाच्या मोबदल्यात सात हजाराची वाढ, गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात रुपये सहा हजार दोनशेची वाढ व आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांनी संप काळातील कामकाज पूर्ण केल्यास त्यांना संप काळातील मोबदला देण्यात येईल, असे आश्वासन आरोग्यमंत्री यांनी दिनांक एक अकरा दोन हजार तेवीस रोजी आरोग्य भवन मुंबई येथे घेतलेल्या बैठकीत कृती समितीला दिले होते. या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसेकर यांना मोबाईल फोनवरून गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात बासष्ट वरून दहा हजार रुपयांची वाढ करण्याचे आदेशित केले. त्यानंतर कृती समितीने संप स्थगित केल्याचे जाहीर केल्यामुळे दिनांक दहा अकरा दोन हजार तेवीस पासून राज्यातील आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांनी दैनंदिन कामास सुरुवात केली. तसेच गोल्डन कार्ड काढणे, P M M V I चे फॉर्म ऑनलाईन भरणे अशी ऑनलाईन करण्याचे काम आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक दिवस रात्र मेहनत घेऊन करत आहेत. संप स्थगित होऊन दीड महिना होऊन गेला, परंतु अद्याप शासन निर्णय निर्गमित करण्यात आला नाही. आरोग्यमंत्र्यांना कृती समितीच्या वतीने नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी प्रचंड मोर्चा काढून शासन निर्णय त्वरित काढण्याची विनंती केली, परंतु त्याची दखल घेण्यात आली नाही. परिणामी राज्यातील आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांच्या मनामध्ये शासनाप्रती तीव्र नाराजी निर्माण होत चालली आहे. त्यामुळे दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस पासून ऑनलाईनच्या सर्व कामकाजावर राज्यातील आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक बहिष्कार टाकत आहे. आरोग्यमंत्री व मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांच्या मागण्यांबाबत खालीलप्रमाणे निर्णय जाहीर करण्यात आले. एक. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना दिवाळी भेट दोन हजार दिवाळीपूर्वी देण्यात येणार. दोन. आशा स्वयंसेवकाच्या मोबदल्यात रुपये सात हजारची वाढ. तीन. गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात रुपये दहा हजाराची वाढ. चार. गटप्रवर्तक ना कंत्राटी कर्मचारी दर्जा द्या. पाच. आशा गटप्रवर्तकचे थकीत मोबदला द्या. सहा. आशा गटप्रवर्तक संघटना राज्य अध्यक्ष राजू देसले यांना पंतप्रधान दौरा नाशिकवेळी पंचवटी पोलीस स्टेशन निरीक्षक तत्काळ अनिल शिंदे यांनी अमानवीय वागणूक दिली व पोलीस कोठडीत ठेवले, याची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा. वरील मागण्या करीत आहोत. मंजूर केलेल्या मागण्यांचे शासन निर्णय काढला नाही, त्यामुळे दिनांक बारा एक दोन हजार चोवीस पासून राज्यातील सर्व पंच्याहत्तर हजार आशा व चार हजार गटप्रवर्तक राज्यव्यापी बेमुदत संपावर आहेत. त्वरित मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घ्यावा यासाठी धरणे आंदोलन आयटकच्या वतीने करीत आहोत.
फेब्रुवारी रोजी नाशिक जिल्हा परिषदवर अकरा वाजता जमून जेल भरो आंदोलन छेडण्यात येणार व तीव्र आंदोलन पुढे करू असा इशारा देण्यात आलाय.
गटप्रवर्तक संघटना नाशिक जिल्ह्याच्या वतीने आज या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. आशा गटप्रवर्तकांना गेल्या संपाच्या वेळेस जे आश्वासन दिलं होतं त्याचा शासन निर्णय निघालेला नाही, म्हणून बारा जानेवारीपासून संप सुरू आहे. आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. उद्या आम्ही जिल्हा परिषद नाशिकवरती अकरा वाजता जेलभरो करणार आहोत आणि जर उद्याही आमचा जी आर निघाला नाही तर सोमवारपासून नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही आमरण उपोषणाची सुरुवात करत आहोत आणि महाराष्ट्राला आम्ही अंतिम इशारा देत आहोत की तीन महिने उलटून गेले सुद्धा तुम्ही घेतलेल्या निर्णयाचा जी आर काढत नाही, याचा आम्ही आयटकच्या वतीने निषेध व्यक्त करतो, कृती समितीच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आयटक आणि कृती समितीच्या सर्व संघटना रस्त्यावर उतरून येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करतील हा इशारा आम्ही देत आहोत. जे निर्णय घेतले होते सात हजार रुपये आशांना, गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये, त्याचप्रमाणे दोन हजार रुपये दीपावलीचा बोनस आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा गटप्रवर्तकांना देऊ, याची अंमलबजावणी त्वरित करा, अन्यथा आमच्या आंदोलनाला सामोरं जावं लागेल, हा इशारा आयटकच्या वतीने देत आहोत.
की सरकारने आम्हाला जे आश्वासन दिलं होतं की आशांना सात हजार मानधनवाढ आणि गटप्रवर्तकांना दहा हजार मानधनवाढ यासाठी जी आर काढू असं सांगितलं होतं आणि तुम्ही कामावरती हजर होऊन जा, आम्ही तुमचा लवकरात लवकर जी आर काढू असं सांगितलं. पण गेला महिना त्या गोष्टीसाठी महिना दीड महिना उलटून गेला तरी देखील सरकारने जी आर काढला नाहीये. आणि त्यानंतर आम्ही गेले एकोणतीस तारखेपासून कामावरती ऑनलाईन कामावरती बहिष्कार टाकलेला होता, तरी देखील या सरकारला जाग आलेली नाहीये. त्यानंतर बारा तारखेपासून बेमुदत संप पुकारलाय. आज या संपाला जवळजवळ वीस एकवीस दिवस होत आले, तरी देखील या झोपलेल्या सरकारला कधी जाग येणार आहे? सरकारला कळत नाहीये का की जे ग्राउंड लेवलचं काम आहे ते आशा आणि गटप्रवर्तकांशिवाय होऊ शकणार नाही. या सरकारला जर असं वाटत असेल की त्यांचं काम आशा आणि गटप्रवर्तकाशिवाय होऊ शकतं तर हे सरकारची सर्वस्व चुकी आहे. आणि या सरकारने जर आमचा जी आर लवकरात लवकर म्हणजे आज उद्याला काढला नाही तर या सरकारला यानंतर आयटक संघटनेच्या वतीने तीव्र असे आंदोलन करण्याचा इशारा आयटक संघटनेच्या वतीने आम्ही सर्व आशा गटप्रवर्तक आणि आमचे मुख्य देसले सर आम्ही देत आहोत. त्यामुळे या सरकारने आमचा जी आर लवकरात लवकर काढावा ही आम्हाला आम्ही या सरकारला विनंती विनंती म्हणजे की आता आमची शेवटची विनंती असेल, त्यानंतर न विनंती हा शब्द आमच्याकडनं सरकारसाठी येणार नाही. त्यानंतर न होणाऱ्या सर्व सर्व जे काही त्यानंतर होईल आंदोलन तीव्र होतील आणि त्या आंदोलनाचे सगळे दुष्परिणाम आमच्यावर नसता सरकारवर आम्ही लादू आणि सरकारने या गोष्टीचा पूर्णपणे विचार करावा.